सचिन ड्रायव्हरला पाचशे ग्राम गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चोपन्न चा निकाल या ठिकाणी पेंडिंग आहे. किती वेळा सुटलाय?
सत्तावन्न.
सत्तावन्न पळतोय.
शेवटचा अठ्ठावन्न.
एक गाडी बाद झाली. बॅरिकेडला चिटकून बसलेले, पाय पसरून बसलेले, पाय घ्यात गाड्या कडेला बघा ड्रायव्हर. ए गणू अण्णा, आणि गणूच्या नशिबाला सारखी गाडी कशी कडेला इथून बाद झाली तर आणतोय गाडी. ए गणू,
मागाशी सत्तावन्न. छप्पन मध्ये
गाडी क्रमांक सत्तावन्नचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी श्रद्धा मदन पलवान रेड्डी हर्षद शेठ जवाहर रायगाव या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचे चालकाचं अभिनंदन.
छप्पन मध्ये सुंदर गाडी पळाली. हो, नाव सांग. राजनंदनी चौधरी वारजे पुणे, दादा खाडे आणि रोहन माने यांचा सिकंदर पळान त्या जोडीला सासुरेकर सासुरेकरांचा लक्ष पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.